तारापूर एमआयडीसीमधील केमिकल कारखान्याला भीषण आग, अग्निशमक दल घटनास्थळी दाखल, आगीवर नियंत्रणाचे प्रयत्न. बीड सरपंच हत्येप्रकरणी परभणीमध्ये काढणार मोर्चा, मराठा समाजाच्या बैठकीमध्ये निर्णय. जे आमचं आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे, ही भूमी आमची आहे, काशी मथुरा मंदिर वादावरती नितेश राणे आक्रमक. सरपंच हत्येप्रकरणी बड्या नेत्याचं नाव जाहीर करा, बीड सरपंच हत्येप्रकरणी अंजली दमानिया यांची मागणी. धस हे वागणं बरं नव्हं, राजकीय वादामध्ये अभिनेत्रींचं नाव जोडू नका, चंद्रकांत पाटील यांचा धस यांना घरचा आहेर. महिला खासदारांना हिरव्या रंगावरती चढवला भगवा रंग, पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये भिंतीवरील रंगाचा वाद, हिंदूंनो सजग रहा, मेधा कुलकर्णींचं आवाहन. आणि प्रवासी विमान विमानतळावरती उतरलं, विमानाला वॉटर कॅननची सलामी.